अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
राज्य सरकार आज कॅबिनेट बैठक घेणार असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे आजच्या कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी अधिसूचनेचा विषय घ्यावा अशी विनंती. विनाकारण निवडणुकांची आचारसंहिता मराठा समाजाला लावून अन्याय करू नये. आज कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी करावी. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना प्रमाणपत्र तातडीनं द्यावीत. काही अधिकाऱ्यांकडून प्रमाणपत्र दिले जात नाहीत. राज्यभरात खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी पोलिसांवर दबाव. वरून आदेश आले आहेत गुन्हे दाखल करण्याचे, मग खालचे पोलीस काय करणार? याच्यातून सर्व जाती या हुशार व्हायला लागल्या आहेत. लोक आता थांबणार नाहीत. विनाकारण नाराजीची लाट अंगावर घेऊ नये. मला कळत नाही त्यांच्या डोक्यात काय चाललंय. आचारसंहिता लावावी, पण आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी घ्यावी. 6 महिने झाले आंदोलन सुरू आहे, पण सरकार काही देत नाही. आजच्या कॅबिनेटमध्ये घेतले नाही तर आम्ही पण बैठक लावणार. मराठ्यांविषयी द्वेष करण्याचं काम सरकारचं सुरू आहे. मी जेलमध्ये सडेन, पण आरक्षण घेतल्याशिवाय फडणवीस तुम्हाला सुट्टी नाही. जर यांनी आज अंमलबजावणी केली नाही तर बैठक बोलावणार. फडणवीस साहेब, तुम्ही फोडाफोडीचे चाळे करू नका. माझ्या नादी लागू नका. मला बदनाम कराल तर तुमचं राजकीय करिअर संपवून टाकू. आजच्या कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला नाही तर मराठी पुन्हा फॉर्म भरतील. SP direct सांगतात, फडणवीसांचं नाव बदनाम करण्याच्या भानगडीतून तुम्ही पडू नका. फडणवीसांच्या मनात किती द्वेष आहे मराठ्यांविषयी. आता महिलांवरती गुन्हे दाखल करण्यास सुरुवात केली आहे. मी मागे आंदोलन केल्यावरतीही गुन्हे दाखल केले गेलेत.
नाही, ते बरोबरच आहे ना. मराठा समाजात 6-6.5 महिने झाले रस्त्यावर झुजतोय आणि सरकार जाणून बुजूनच देत नाहीयेत मागण्या आमच्या. त्यामुळे आमच्या पुढे तोच पर्याय आहे. आम्ही सुद्धा एकवटणार आहेत. जर आजच्या कॅबिनेटमध्ये नाही घेतलं तर आम्ही सुद्धा बैठक लावणार आहेत. आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी जर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी ठरलेले जे 5-6 मुद्दे ते जर नाही घेतले, गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी जर नाही घेतले, गृहमंत्री तर द्वेष करण्यासारखंच बोलायला लागले, तर मात्र आम्ही सुद्धा मराठा समाजाची बैठक बोलून पुढची दिशा ठरवणार. द्वेष मराठ्यांविषयी असणारा आकश द्वेष, मराठ्यांचे लेकरं मोठे नाही झाले पाहिजे, त्यांच्या अन्नात माती घालायची, विष घालायचं, हे सरकारकडून सध्या काम सुरू आहे. आणि हे जर खोटं असलं, मी म्हणतो हे सरकार विष घालवतंय, मराठ्यांविषयी द्वेष हे खोटं आहे, मी म्हणतोय आजच्या कॅबिनेट खात्री. मग आज जर तुम्ही कॅबिनेट घेणार आहेत तर आजच्या कॅबिनेटमध्ये तुम्ही मराठ्यांविषयीचं सगळ्या सोयऱ्यांचं, हैदराबादच्या गॅजेटचं जे आपले 5-7 विषय ठरलेले आहेत बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेटचं, ते घेऊन टाका. तुम्ही बाकीचे जे आर काढताय आणि आमच्या काढत नाही, याचा अर्थ द्वेष आहे, तुम्हाला मराठ्यावर अन्याय करायचा, मराठा मात्र आता सहन नाही करणार. नाही म्हणजे नाही. आम्ही बैठक लावणार आहेत, आम्ही 1000-1500 एकरवर कार्यक्रम घेणार आहे.
पाटील, आज 3:30 वाजता.
एवढा मोठा राज्यात ज्वलंत मराठा आरक्षणाचा प्रश्न असताना करोडो मराठा समाज रस्त्यावर, माय लेकरं छोटे छोटे मुलं घेऊन ऊन ताण पाऊस काही बघत नाहीये. याची जाणीव गृहमंत्र्यांना असली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना पण असली पाहिजे की आपला समाज आहे, आपली जनता आहे, ही जर रस्त्यावर आक्रोश करते, एवढा मोठा ज्वलंत प्रश्न आहे आणि आपण मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत नाहीये, ही नाराजीची लाट त्यांच्या का लक्षात येत नाही? मला कळत नाहीये त्यांच्या डोक्यात नेमकं काय. म्हणजे इतका खालचा विचार ठेवणं हे सोपं नाहीये जनतेच्या बाबत. कारण एवढा मोठा ज्वलंत प्रश्न आणि तुम्ही आचारसंहिता लावणार, हे किती अन्यायकारक आहे. तुम्ही लावावी, आम्हाला आचारसंहिता लावायला आमचा विरोध नाही, पण तुम्ही आजची कॅबिनेट आहे, आता आजच्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायला हरकत काय? काहीच हरकत नाही. करायचं आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी घ्यावं, नाही घेतलं तर याचा अर्थ असा आहे की जाणून बुजून यांना मराठ्यांना द्यायचं नाही, मराठ्यावर अन्याय करायचा. एवढा मोठा समाज असूनही त्यांना ह्या समाजाच्या विरोधात जायचं, समाजाला त्याला धडा शिकवणार आहे 100% मग यावेळेस.
दादा, 5 महिने झाले, 5 ते 6 महिने.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.